तिळाचे पदार्थ थंडीमध्ये खाण्याचे अनेक फायदे आहेत. साजूक तुपाबरोबर गूळ सेवन केला तर उष्ण पडत नाही, म्हणूनच तर संक्रांतीला तिळाची पोळी तुपाबरोबर खाण्याची पद्धत आहे. तीळ आणि गुळाचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. ही तिळाची पोळी कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, अन्नपूर्णा किचन या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही इथे बघू शकता, आतील जे सारण आहे ते पोळीच्या कडेपर्यंत चांगले पसरले आहे आणि पोळी अगदी मऊ अशी झाली आहे. तिळाची पोळी बनवण्यासाठी मी इथे शेंगदाण्याचा पण वापर केला आहे. अगदी छान अशी ही खायला मऊ अशी पोळी तयार होते. आता इथे मी एक वाटी शेंगदाणे बारीक गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याची साली काढून घ्यायची आहेत. शेंगदाणे अगदी बारीक आचेवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणे ज्या वाटीने घेतले होते त्याच वाटीने एक वाटी तीळ मी घेतलेत. ते पण तीळ पण छान तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मिक्सरचे भांडे मी घेतले आहे, त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि एक वाटी गूळ घालायचा आहे व वेलची सर्वत्र समान लागावी म्हणून मी बारीक कुटून घेतलेली आहे ती वेलची यामध्ये मी घालते आहे. तुम्ही शक्यतो करून मोठ्या मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्या, कारण माझे मिक्सरचे भांडे खराब झाले आहे. मी दोन वेळा हे वाटून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे सारण मोठे मोठे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. सारण जास्त बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं ओबडधोबड वाटायचं आहे. वाटलेले सारण एका बाउलमध्ये मी काढून घेतले आहे. तुम्ही बघू शकताय थोडंसं मोठं आहे, असंच असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी पीठ मळून घेणार आहोत. चार वाटी गव्हाचे पीठ मी चाळून घेतले आहे. तुम्ही इथे मैदाही वापरू शकताय, पण गव्हाच्या पिठाने छान मऊ अशा पोळ्या होतात. एक चमचा मीठ घालायचे आहे आणि दोन चमचे कच्चे तेल घालायचे आहे. पिठामध्ये तेल घातल्यामुळे तिळाची पोळी ही अगदी मऊ अशी छान होते. आता हे घातलेले तेल पिठामध्ये स मिक्स करून घ्यायचे आहे. चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. जसे आपण चपातीला पीठ मळतो तसेच पीठ मळायचे आहे, पण थोडे घट्ट पीठ मळायचे आहे.
इथे पीठ मळण्यासाठी दहा मिनिटे लागतात. चांगले पीठ मळून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आहे. तेल घालून परत एकदा एक पाच मिनिटांसाठी असे चांगले मळून घ्यायचे आहे. त्यानंतर एक चपातीला घेतो एवढा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा लहान गोळा करायचा आहे. हाताने चांगला गोल गोल करून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने गोळा गोल करून घेतल्यानंतर अंगठ्याच्या आणि बोटांच्या साहाय्याने एक खोलगट पारी करून घ्यायची आहे. त्यामध्ये आणि गोल फिरवायची आहे, म्हणजे अशी चपटी अशी छान पारी तयार होईल. इथे मी एका प्लेटमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण पारी बनवतोय त्या दोन्ही साईडला आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही व पारी पटपट तयार होईल. अशी वाटीसारखी खोलगट पारी मी तयार करून घेतले. यामध्ये आपल्याला थोडं थोडं सारण घालायचं आहे. सुरुवातीला यामध्ये थोडंसं सारण घालायचं आहे आणि त्यानंतर त्याला हलक्या हाताने आतमधील आतमधील भागाला दाबून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं सारण आपल्याला घालून जेवढं बसेल एवढं सारण यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीनं आत सरकवल्यानंतर थोडीशी जागा होते आपल्याला व्यवस्थित. जसं आपण मोदक बनवतो त्याप्रमाणेच मोदकासारखा गोळा आपल्याला तयार करायचा आहे पोळीसाठी. आता दोन्ही हाताने जसं आपण मोदक बनवतो तसं दोन्ही हाताने आपल्याला आतल्या साईडला पीठ घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित गोळा होतोय आणि वरती जे जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. भरलेल्या सारणाचा गोळा व्यवस्थित केल्यानंतर त्याला गोल गोल आपण हाताने व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे व हाताने थोडा असा चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे आतील जे सारण आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. अशा पदा प पद्धतीनं चपटा करून गोळा घ्यायचा. अशा पद्धतीने मी एकदम चार पाच गोळे करून घेते. करून करून ठेवून लाटले तरी चालतात, काही होत नाही याला. आता इथे मी पोळपाट घेतला आहे. एका प्लेटमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये गोळा बुडवून आपण पोळी लाटायला घेत आहोत. अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे, म्हणजे जे आतील सारण आहे ते व्यवस्थित सर्वत्र पसरेल. हलक्या हाताने लाटल्यामुळे खाली पोळी चिकटत देखील नाही.
तुम्ही बघू शकता अगदी गोल पोळी झालेली आहे छान आणि अजिबात चिकटत नाही, म्हणजे पीठसुद्धा आपलं व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर ही पोळी पोळपाटला चिकटून बसते. एवढीच एवढीच पोळी लाटायची आहे आणि पातळ पण झालेली आहे बघा. पोळी पूर्ण लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी कडेपर्यंत याचं सारण ब दिसत आहे, व्यवस्थित सगळीकडे अगदी कडेपर्यंत सारण पोचलेलं आहे. आता पोळी भाजण्यासाठी मी तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे. तेल सर्वत्र पसरून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी तव्याला चिकटणार नाही. तवा चांगला गरम झाला आहे. आता यावरती पोळी टाकू. एक तीन ते चार मिनटं झाल्यानंतर याला पोळीला फोड यायला लागतील. त्यानंतर आपण ही पोळी परतून घेऊ. खरपूस अशी छान पोळी भाजायची आहे. तुम्ही मी या ठिकाणी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकताय. तुपाबरोबरच ही पोळी छान लागते. खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय पोळीचा इतका सुंदर कलर दिसतोय. मुलं देखील किंवा मोठे देखील अगदी आवडीने खातात हा पदार्थ आणि अगदी सोपा बनवायला आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी छान अशी पोळी तयार होते. अशाच पद्धतीने दुसरी देखील पोळी मी भाजून घेते. तुम्ही बघू शकताय पोळी अगदी टम्म फुगलेली आहे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर असल्यामुळे शक्यतो ही पोळी फुगत नाही, तरी पण छान होते. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.